नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रताळ्याचे गोड काप करणार आहे शिवरात्रीनिमित्त. तर त्यासाठी इथे रताळी जी आहेत ती धुवून घ्यायची आहे स्वच्छ आणि पुढचा आणि मागचा भाग सुरुवातीला कट करून घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही याच्या साली पण काढू शकता. आणि जी वेपर्सची जी किसणी असते तर त्या किसणीने त्याचे काप करून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळे काप हे एकसारखे होतात आणि शिजायलाही पटकन शिजले जातात. पाणी घालायचं आहे एका भांड्यामध्ये आणि त्यामध्ये हे काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, या प्रकारे असे किसणीच्या साहाय्याने जर केले तर एकदम पातळ होतात. या प्रकारे सर्व काप हे करून घ्यायचे आहेत. आता एका कढईमध्ये तूप घालायचं आहे. तूप इथे मी दोन चमचे घातलेला आहे. तूप गरम झाल्यानंतर हे जे केलेले काप आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. यानंतर हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हलवून झालेलं आहे. हलवून झाल्यानंतर यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि जे काप आहेत ते चांगले शिजून द्यायचे आहेत. एकदा हलवून द्यायचं आहे. हलवून दिल्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचं आहे. आता हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि एकदा चेक करून घ्यायचं आहे. हे रताळे शिजले असेल तर त्यामध्ये लगेच साखर घालायची आहे. आता साखर ही आवडीनुसार घालायची आहे. जास्त जरा थोडी साखर टाकली तर पाक तयार होतो आणि त्या पाकामध्ये हे काप पडल्यानंतर खूप छान लागतात. हे पहा, इथे हे काप शिजून तयार झालेले आहेत. आता यामध्ये आवडीनुसार मी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर हे एकदा हलवून द्यायचं आहे आणि दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे. फक्त साखरेचं पाणी होईपर्यंतच झाकण ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. आता साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचा आहे.
इथे साखर ही विरघळून झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही इथे. आणि गॅस आता बंद करायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही इथे साखरेच्या पाकातले गोड रताळ्याचे काप हे तयार झालेले आहेत. त्यामध्ये आवडीनुसार विलायची पावडर घालायची आहे, म्हणजे खूप छान चवदार असे हे काप लागतात. पाकामध्ये आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे छान असा पाक तयार झालेला आहे आणि या पाकासोबत हे रताळ्याचे काप जे आहेत ते खूप छान लागतात. नक्की करून पहा एकदा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.